हॅलो, स्वागत आहे दीपा रेसिपीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग मी आज सांगणार आहे Dosa किंवा उत्तप्प्याचं बॅटर कसं बनवायचं आहे ते सांगणार आहे. इथे तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता, इंद्रायणी सोडून राशनचा किंवा कोणतेही चालते. मी इथे कोलम घेतलेला आहे, कपाने मी मोजून घेतला आणि वाटीनेही तो एक वाटी भरलेला आहे. असे प्रकारे दोन कप तांदूळ घ्या व अर्धा कप उडीद डाळ घ्या, एक चमचा हरभरा डाळ, अर्धा चमचा मेथी दाणे व अर्धा कप पोहे घाला. आपला Dosa खूप छान होतो. चला तर मग आता ह्या तांदळामध्ये पाणी घालून आपण दोन ते तीन पाणी घालून हे स्वच्छ धुवून घ्या. हे ह्या तांदूळाचा केला तर खूप छान होतो व राशनच्या तांदूळाचा केल्यावरही Dosa खूप छान होतो. तुम्ही बघू शकता मी हे दोन्हीही डाळ आणि तांदूळ पाणी घालून दोन ते तीन पाण्याने धुवून स्वच्छ आठ ते नऊ दहा अकरा तासाकरता हे भिजत ठेवा. म्हणजे भिजल्यानंतर आपला Dosa हा खूप छान होतो. तुम्ही बघू शकता हे आता मी डाळही धुत आहे. हे दोन्ही मिश्रण मी आता रात्र रात्रभर भिजत हे दिवसभर भिजत ठेवणार आहे. तुम्ही बघू शकता आपलं हे भिजलेले आहेत. आता संध्याकाळ झालेली आहे. मी हे मिक्सरमधून काढणार आहे. त्यावरचं पाणी फेकून नाही द्यायचं, आम्ही काढून ठेवलेलं आहे, कारण की आपल्याला तांदूळ मिक्सरमधून काढताना त्यामध्ये दुसरं पाणी घ्यायची गरज नाही. तेच थोडं थोडं पाणी घालून हे तुम्ही मिश्रण काढू शकता. तुम्ही बघू शकता आप डोस्याचं पीठ हे किती छान झालेलं आहे, एकदम सरसरीत झालेलं आहे, एकदम स्मूथ झालेला आहे. आता त्याच भांड्यामध्ये उडदाची डाळ ही तुम्ही काढून घ्या व उडदाची डाळ सेम तशीच काढून घ्या. जसं आपण तांदळाचं पीठ काढलं का एकदम बारीक पेस्ट तसं स्मूथ तसंच काढून घ्या. तुम्ही बघू शकता तांदळाचं पीठही उडदाच्या डाळीचं पीठही छान सरसरीत झालेलं आहे. चला तर मग आता हे बेटर छान फेटून घ्या, दहा मिनिट फेटून घ्या, म्हणजे आपले डोसे किंवा उत्तप्पा खूप छान होतात. तुम्ही करून बघा, राशनच्या तांदळाचाही छान होतो. आता हे बारा तास आंबवण्यासाठी ठेवा व सकाळ झाली की तुम्ही हे पीठ बघू शकता खूप छान फुगलेलं आहे. यामध्ये सोडा नाही घालायचा किंवा मीठही नाही घालायचं. हे तुम्ही यामधलं काढून तुम्ही काहीही करू शकता.